nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदसह शेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील 4 सोयाबीन आणि तूर चोरीचे गुन्हे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने उघड केले. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मालवाहू गाडी तसेच 5 पैकी 3 आरोपींना अटक सुद्धा केली आहे, तर 2 आरोपी अद्यापही फरार आहेत. पकडलेल्या या आरोपींनी जळगाव जामोद तालुक्यातील असलगाव येथे 2 वेळा बुलढाणा अर्बन गोडाऊनमधून सोयाबीन पोते चोरले होते, तर सुपो जिनिंग येथील गोडाऊनमधून ही तूर चोरून नेली होती. शेगावमध्ये सुद्धा या चोरट्यांनी कोटी केली होती. चोरट्यांनी चोरी करून हा माल खामगाव येथे विक्री केल्याची कबुली दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.